पेपर देण्यासाठी आलेले आहे, अभ्यास झाला असेलच, काय वाटतं, कशी फिलिंग आहे आपल्याला?
अ, घाबरत तर नाहीये, पण आहे थोडी अ, मनात वाटते भीती.
अभ्यास वगैरे पूर्ण झालेला आहे, तयारी झालेली आहे, परंतु कुठं मनात भीती आहे ना?
हो, झाला. हो. हा.
बारावी कुठल्या याला फॅकल्टी कुठली आहे?
सायन्स.
आज बारावीचा पेपर आहे, पहिला पेपर, तर काय वाटतंय, कसं फिलिंग होते?
अँझायटी होते, टेन्शन आहे, थोडं प्रेशर बी आहे, त्यामुळे बघू आता काय होतं. आणि काही तयारी तर पूर्ण आहे, पण तरी टेन्शन प्रेशर त्याच्यामुळे जरा कॉन्फिडन्स लो लो वाटतंय थोडं.
काय वाटतंय?
खूप अँशियस वाटतंय, प्रेशर पण आहे. अं, लिहून येऊ पेपर कॉन्फिडेंटली, पण बघू. पूर्ण प्रिपेअर्ड तर आहे, बट अँशियसनेस असतो थोडाफार. बाकी माझे पॅरेंट्स वगैरे तर फुल सपोर्टिव्ह आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन.
खूप टेन्शन होते, आज पहिला पेपर आहे म्हणून. आता बघू मग, आपल्याला एक आयडिया येऊन जातो की पहिला पेपरला कसं चेकिंग वगैरे होणार आहे, काय काय लिहायचं आहे.
आपल्या तालुक्यात किती केंद्र आहे, त्यासाठी किती विद्यार्थी परीक्षार्थी आहेत, त्यासाठी आपलं तिथलं नियोजन कसं आहे?
नमस्कार. आजपासून इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत आहे. आपल्या चोपडा तालुक्यामध्ये एकूण सात सेंटरवरील परीक्षा पार पडणार आहे आणि एकूण जे विद्यार्थी आहेत परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत ते तीन हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थी आहेत. आपण त्या संदर्भात केंद्र संचालकांची बैठक घेतलेली आहे दोन दिवसापूर्वी आणि संपूर्ण तालुक्यामध्ये कॉपीमुक्त परीक्षा होईल या दृष्टीने सगळ्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. प्रत्येक सेंटरवर बैठे पथक म्हणून आपण एका व्यक्तीची नेमणूक केलेली आहे आणि अशा पद्धतीने शांततेत आणि सुरळीत आणि कॉपीमुक्त परीक्षा ही तालुक्यात होईल अशा पद्धतीचे नियोजन केलेले आहे.
कुठल्या केंद्रावर जर गैरवर्तन आढळून आलं तर त्यासाठी काय आपण कारवाईची योजना.
गैरप्रकार जर आढळून आला तर त्या मंडळ नियमानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
या महात्मा गांधी शिक्षण मंडळ मंडळाचे दादासाहेब सुरेशजी पाटील महाविद्यालय चोपडा हे केंद्र असून आपल्या केंद्रामध्ये अकराशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी इंग्रजी या विषयासाठी बसलेले आहेत. अठ्ठेचाळीस ब्लॉक आपले झालेले आहेत. पाच बिल्डिंग मिळून अठ्ठेचाळीस ब्लॉकमध्ये त्यांची व्यवस्था केली गेली आहे. प्रत्येक रूममध्ये लाईट, प्रकाश, पाण्याची व्यवस्था केली गेलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांची अगदी चांगल्या पद्धतीने बसण्याची व्यवस्था झालेली आहे. कॉ कॉपीमुक्त अभियानासाठी सरकारने तर पथकं नेमलेलीच आहेत. आमच्याकडे देखील मुलींच्या झडतीसाठी आमच्या लेडीज स्टॉपची व्यवस्था आहे. परत आमचेच इंटरनल स्क्वॉड म्हणून आमच्या लोकांची देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे.